आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शेतकऱ्याला फसवाल तर जनता रस्त्यावर उतरून जाब विचारेल. 10 नोव्हेंबर बैठकीत ठरल्याप्रमाणे अंमलबजावणी करा, नाहीतर सोडणार नाही, आण्णासाहेब चौगुले यांचा इशारा. 10 नोव्हेंबरच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे अंमलबजावणी करा, अन्यथा सोडणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते आण्णासाहेब चौगुले यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या चिघळत चाललेल्या ऊस बिलाच्या FRP प्रश्नी बोलताना ज्येष्ठ नेते आण्णासाहेब चौगुले म्हणाले, ऊस पाठवून 3 महिने झाले तरी अद्याप ऊस बिल शेतकऱ्याला मिळालं नाही. यामध्ये मुख्यमंत्री, कृषी मंत्री, जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी लक्ष देण्याची गरज आहे, मात्र तसं घडत नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आहे. शेतकऱ्याला फसवाल तर येणाऱ्या काळात जनता रस्त्यावर उतरून जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे 10 नोव्हेंबर बैठकीत जे ठरलं होतं त्याची अंमलबजावणी करा, अन्यथा शेतकरी सरकारला सोडणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
10 नोव्हेंबरला आपली साखर कारखानदारांची आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली 10 नोव्हेंबरला. आणि 10 नोव्हेंबरला असं ठरलं की FRP अधिक 200 रुपये द्यायचं आणि 200 रुपये साखरेचे दर वाढल्यानंतर द्यायचं आणि FRP तर आम्ही देणारच, असं करून आम्हाला करार म्हणजे करार करून सही करून तिने 10 तारखेला दिले. आणि आमचं 11 तारखेचं आंदोलन जे होतं की महाराष्ट्र बंद, ते आम्ही आंदोलन थांबवलं आणि त्यानंतर 11 तारखेला साखर कारखाने सुरू झाले. आज तारीख आहे 4, उद्याच्या 11 तारखेला 3 महिने होतात, आज अखेर FRP दिलेला नाही. आणि मग यांच्यावर कारवाई काय करायचं म्हणून ज्या वेळेला राजू शेट्टींनी 28 तारखेला मोर्चा नेला साखर आयुक्तालयावर, त्या साखर आयुक्तालयाच्या बसले रात्री 10 वाजूपर्यंत. साखर आयुक्तांनी म्हटले की तुम्हाला साखर जप्तीचं, आमची मागणी काय होती, एक FRP द्या नाही तर आम्हाला साखर द्या, दोन्हीपैकी कुठलं एक करा. आणि मग साखर आयुक्तांनी त्या दिवशी 28 तारखेला आलं आणि 29 तारखेला GR साहेबांच्या हातात दिला. खासदार साहेब पुण्यात राहिले आणि त्याचा GR घेतले की साखर जप्तीचं हे घेऊन, आणि मग कलेक्टरांना ते आदेश आले आणि कलेक्टर आदेश असताना त्याचा कलेक्टरने बी आदेश पाळले नाहीत लवकर की आम्हाला आदेश मिळाला नाही, ते ईमेल आला नाही, कारण काय एवढं जो पुढे गेलं आहे ईमेलनं सगळं मिळतंय, पण आम्हाला फसवायचं काम ह्या कलेक्टर साहेबांनी बी केलं. त्यानंतर आल्यानंतर तहसीलदारांच्याकडे येत आहे, मग तहसीलदारांच्याकडे किती तारखेला आलंय आम्हाला माहीत नाही, पण अजून बी त्याचं प्रोसिजर सांगत बसतात. आणि ते प्रोसिजर करायला जर एखादा शेतकरी, एखादा माणूस रस्त्यावरचा जर तडपडत असला आणि तडफडत असला तर तोंडात पाणी घालायला पाहिजे. पण एखादा माणूस म्हणला की पाणी घालायचं प्रोसिजर पाहिजे, पाणी आणू नका कोण आताच, त्याला अजून काय कायदेशीर हे आहेत, मागणं पाणी आणा. आणि मग ही वेळ गेल्यानंतर तो तडफडणारा माणूस मेल्यावर, म्हणजे शेतकरी FRP नाही म्हणून मेल्यानंतर ह्या प्रोसिजरचा काय उपयोग होणार आहे? ह्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था जर राखायचं असलं तर या तहसीलदारांनी भाग घेतला पाहिजे, प्रांतानं भाग घेतला पाहिजे, कलेक्टरनं भाग घेतला पाहिजे, साखर सहसंचालकानं घेतलं पाहिजे, साखर आयुक्तालयानं घेतलं पाहिजे आणि कृषी मंत्र्याने घेतलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे. ह्या प्रोसेसमधून जाऊन या जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे. पण होत नसला तर ही स्वाभिमानी शेतकऱ्यांनी असणारी जनता ह्या सरकारला रस्त्यावर उतरून इसका दाखल्याशिवाय सोडणार नाही स्वाभिमानी शेतकरी संघटना.